उत्तर सोलापूर तहसील कार्यालयात दर गुरूवारी फेरफारांची शाळा. शासनाच्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत उत्तर सोलापूर तालुक्यातील सर्व मंडळ अधिकारी कार्यालये व सर्व तलाठी सजामध्ये फेरफारांची शाळा हा नाविन्यपूर्ण उपक्रम दर गुरुवारी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत राबविण्यात येत आहे. एखाद्या गुरुवारी शासकीय सुट्टी असल्यास सदरचा फेरफारांची शाळा उपक्रम लगतच्या कार्यालयीन दिवशी राबविण्यात येणार आहे. सदरचा उपक्रम हा अतिशय महत्त्वाकांक्षी उपक्रम असून या कार्यक्रमाच्या माध्यमातून नागरिकांना वेळेत सुविधा पुरविणे हा याचा मुख्य उद्देश आहे. तरी तालुका प्रशासनाकडून जाहीर आवाहन करण्यात येते की सर्व शेतकरी बंधूंनी, नागरिकांनी आपल्या प्रलंबित अनोंदणीकृत, नोंदणीकृत फेरफार नोंदीच्या निर्गतीकरिता संबंधित मंडळ अधिकारी किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्या कार्यालयात दर गुरुवारी उपस्थित राहून सदरचे कामकाज पूर्ण करून घ्यावे, असे आवाहन उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी केले आहे.